Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण ही इयत्ता आठवीचा पाठ पाचवा विस्तार सूत्रे शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. तर आज आपण या पाठातील सराव संच पाच पॉईंट दोन सोडून पाहणार आहोत. तर सराव संच पाच पॉईंट दोनमध्ये पहिला प्रश्न आहे विस्तार करा. यामध्ये आपल्याला आठ प्रश्न दिलेले आहेत, ते आपण सोडून पाहणार आहोत. तर सराव संच पाच पॉईंट दोन सोडवत असताना आपण ह्या सूत्राचा उपयोग करणार आहोत. काय आहे हे सूत्र? तर कंसामध्ये ए अधिक बी कंस पूर्ण कंसाचा घातांक तीन किंवा कंसाचा घन बरोबर काय होईल? एचा घातांक तीन अधिक तीन ए वर्ग बी अधिक तीन ए बी वर्ग अधिक बीचा घातांक तीन. हे सूत्र तुम्ही पाठच करा, म्हणजे ह्यावरची जी उदाहरणे आहेत आपण ती सहजपणे सोडवू शकतो. तर सराव संच पाच पॉईंट दोन मधील पहिलं उदाहरण आहे कंसामध्ये के अधिक चार कंस पूर्ण कंसाचा घातांक तीन. तर येथे ए बरोबर काय आहे के आणि बी बरोबर काय आहे चार, हे आपण इथे लिहून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण ते सूत्र लिहिलेलं आहे कंसामध्ये ए अधिक बी कंसाचा घातांक तीन बरोबर एचा घन अधिक तीन ए वर्ग बी अधिक तीन ए बी वर्ग अधिक बीचा घातांक तीन. आता ह्या दिलेल्या सूत्रामध्ये आपण ह्या उदाहरणातील किमती ठेवूयात आणि सोडूयात. आता ए म्हणजे आपला काय आहे के, म्हणून काय होईल इथे केचा घातांक तीन अधिक तीन गुणिले ए किती आहे आपला के आहे, म्हणून काय होईल केचा वर्ग गुणिले बी किती आहे चार अधिक पुन्हा काय होईल हे तीन गुणिले ए किती आहे आपला के गुणिले बी किती आहे आपला चार, म्हणजेच काय चारचा वर्ग अधिक बीचा घन, बीचा म्हणजे घन म्हणजे काय चारचा घन. तर ही एक पायरी आहे आणि ही एक, यांना आपण सोडवूया. पुन्हा काय होईल केचा घातांक तीन आहे तसं राहील अधिक आता इथे काय होईल तीनचा आणि चारचा गुणाकार होईल चार त्रिका बारा आणि हे के वर्ग आहे तसे येतील अधिक आता इथे सुद्धा काय होईल तीन गुणिले के गुणिले चारचा वर्ग किती आहे सोळा अधिक चारचा घन किती आहे चौसष्ट. तर कमीत कमी तीसपर्यंतचे वर्ग आणि दहापर्यंतचे घन तुम्हाला पाठ असणं आवश्यक आहे. म्हणजे अशा प्रकारची उदाहरण सोडवत असताना तुम्ही ती पटपट सोडवू शकताय, नाहीतर पुन्हा मग हे गुणाकार वगैरे करत तुमचा वेळ जास्त त्यामध्ये खर्च होईल. बरोबर काय होईल हे के घन आहे तसे येईल अधिक बारा के वर्ग सुद्धा आपण आहे तसे घेऊयात अधिक आता इथे सोळा गुणिले तीन काय होईल सोळा त्रिक अठ्ठेचाळीस गुणिले हे के अधिक चौसष्ट. तर पहिलं उदाहरण आपलं सोडून झालेलं आहे. तर के अधिक चार कंसाचा घनाचं उत्तर आपल्याला काय मिळालेलं आहे केचा घन अधिक बारा के वर्ग अधिक अठ्ठेचाळीस के अधिक चौसष्ट हे आपलं उत्तर मिळालेलं आहे.
यानंतर दुसरं उदाहरण आहे आपलं, कंसामध्ये सात एक्स अधिक आठ वाय कंसाचा घातांक तीन. तर ए बरोबर काय आहे सात एक्स, बी बरोबर काय आहे आठ वाय. तर आपण ते दिलेलं आपलं सूत्र लिहिलेलं आहे. आता या सूत्रामध्ये या किमती ठेवूयात. एचा घन म्हणजे काय होईल सात एक्स चा घन अधिक तीन गुणिले एचा वर्ग म्हणजे सात एक्सचा वर्ग गुणिले बी किती आहे आपला आठ वाय अधिक तीन गुणिले सात एक्स गुणिले आता बी वर्ग म्हणजे काय होईल आठ एक आठ वायचा वर्ग होईल अधिक बी घन म्हणजे आठ वायचा घन बरोबर काय होईल. आता सातचा घन तुम्हाला इथे पाठ असणं गरजेचं आहे. तर सातचा घन किती आहे तीनशे त्रेचाळीस किंवा सात गुणिले सात गुणिले सात असा तीन वेळा तुम्हाला तो गुणाकार करावा लागेल. आता एक्स घन म्हणजे काय होईल एक्स घन अधिक तीन गुणिले काय होईल, आता आठ आणि तीनचा गुणाकार करूयात. आठ त्रिक काय होईल चोवीस गुणिले काय होईल सातचा वर्ग काय आहे सॉरी चोवीस वाय होईल, चोवीस वाय तीन गुणिले आठ वाय आठ त्रिक चोवीस वाय गुणिले काय होईल सातचा वर्ग एकोणपन्नास एक्स वर्ग. त्यानंतर पुन्हा काय होईल अधिक आता काय होईल तर सात त्रिक एकवीस एक्स गुणिले आठचा वर्ग किती चौसष्ट वाय वर्ग अधिक आठचा घन किती आहे तर पाचशे बारा वाय घन बरोबर काय होईल हे तीनशे त्रेचाळीस एक्स घन आहे तसे राहतील अधिक आता चोवीस वाय गुणिले एकोणपन्नास म्हणजे चोवीस आणि एकोणपन्नासचा गुणाकार करूयात. हा गुणाकार किती मिळतो आपल्याला तर एक हजार एकशे शहात्तर मिळतो. हे पुन्हा हे एक्स वर्ग आणि हे वाय आहे तसे अधिक ह्या दोन्हींचा आपण गुणाकार केलेला आहे. आता ह्या दोन्हींचा करूयात. एकवीस गुणिले चौसष्ट हा जर आपण गुणाकार केला तर तो किती मिळतो तर एक हजार तीनशे चव्वेचाळीस एक्स वाय वर्ग अधिक पाचशे बारा वाय घन. तर दुसऱ्या प्रश्नाचं देखील उत्तर आपल्याला इथे मिळालेलं आहे. फक्त तुम्हाला हा गुणाकार करता आला पाहिजे, त्यानंतर तुम्हाला वर्ग घन पाठ असणं गरजेचं आहे, म्हणजे तुम्ही पटकन सोडवू शकताय. यानंतर तिसरं उदाहरण आहे सात अधिक एम कंसाचा घातांक तीन. इथे ए बरोबर सात आहे, बी बरोबर काय आपलं यम आहे. नंतर आपण ते सूत्र लिहून घेतलेलं आहे. तर प्रत्येक वेळी उदाहरण लिहित असाल तुम्ही हे सूत्र लिहा, म्हणजे काय होईल सूत्र समोर असेल तर तुम्हाला ते किमती ठेवून उदाहरण सोडवणं सोपं जाईल. त्यामुळे आपण ते सूत्र लिहिलेलं आहे, आता या किमती या उदा सूत्रामध्ये ठेवूयात. आता ए किती आपला सात, म्हणून काय होईल इथे सातचा घन अधिक तीन गुणिले ए किती आहे सात, सातचा वर्ग गुणिले बी काय आहे यम अधिक तीन गुणिले सात गुणिले यमचा वर्ग अधिक यमचा घन बरोबर काय होईल? सातचा घन किती आहे माहिती आहे आपल्याला, पाहिलेलं आहे आपण इथेच. सातचा घन किती आहे? तीनशे त्रेचाळीस. अधिक काय होईल? तीन यम गुणिले सातचा वर्ग किती आहे? एकोणपन्नास. अधिक हा एक ग्रुप आहे आणि हा एक ग्रुप आहे, हे लक्षात ठेवा, कारण हे तीन ए वर्ग बी आणि तीन ए बी वर्ग हे लिहिलेलं आहे आपण. मग सात त्रिक काय होईल? एकवीस यम वर्ग अधिक यम घन आहे तसे राहतील. बरोबर काय होईल? तीनशे त्रेचाळीस अधिक आता तीन गुणिले एकोणपन्नास हा गुणाकार केला तर तो किती मिळेल आपल्याला? एकशे सत्तेचाळीस, एकशे सत्तेचाळीस यम अधिक एकवीस यम वर्ग अधिक यम घन. हे आपलं काय असेल उत्तर. तर तिसरा सुद्धा प्रश्न आपल्याला इथे सोडून झालेला आहे. तिसरा सुद्धा प्रश्नाचं इथे आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. यानंतर चौथा प्रश्न काय आहे? बावन्नचा घन. आता बावन्नचा घन आपण काढताना काय होईल? बावन्न म्हणजेच काय तर पन्नास अधिक दोन याचा घन. म्हणून ए बरोबर काय असेल? पन्नास आणि बी बरोबर काय असेल? दोन. आता सूत्र लिहूया तिथे काय होईल? ए अधिक बी कंसाचा घन बरोबर काय होतं? ए घन अधिक तीन ए वर्ग बी अधिक तीन ए बी वर्ग अधिक बीचा घन. म्हणून पन्नास अधिक दोन कंसाचा घातांक तीन बरोबर काय होईल? आता ए किती आपला इथं पन्नास, म्हणून काय होईल इथे पन्नासचा घन अधिक तीन गुणिले पन्नासचा वर्ग गुणिले बी किती आपला दोन अधिक तीन गुणिले पन्नास गुणिले दोनचा वर्ग अधिक दोनचा घन. तर आपण इथे काय करतो, आधी ए आणि बी लिहून घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्याला काय होतं हे उदाहरण सोडवणं अजून थोडं सोपं होतं. आता पन्नासचा घन तुम्ही कसा करणार? तर पाचचा घन तुम्हाला पाठ असेल, पाचचा घन काय आहे एकशे पंचवीस, म्हणून आपण तो पाचचा घन इथे एकशे पंचवीस लिहून घेऊयात. आणि इथे काय शून्य आहे, तर इथे घन विचारलं म्हणजे शून्य किती वेळा येतील? तीन वेळा येतील. ठीक आहे, हा काय झाला पन्नासचा घन अधिक तीन गुणिले आता पन्नासचा वर्ग काय होईल, पाचचा वर्ग काय आहे पंचवीस, या शून्याला किती वेळा येतील दोन वेळा. ठीक आहे, गुणिले दोन. त्यानंतर पुन्हा काय होईल अधिक पाच त्रिक पंधरा आणि हा शून्य आहे तसा होईल गुणिले दोनचा वर्ग काय आहे चार अधिक दोनचा घन काय आहे आठ, बरोबर काय होईल एक लाख पंचवीस हजार अधिक आता पंचवीस त्रिक काय होईल पंच्याहत्तर आणि पंच्याहत्तर दुनी एकशे पन्नास पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंच्याहत्तर दोन्ही आपण एकशे पन्नास हे लिहिलं आहे आणि ह्या दोन शून्य पुन्हा आपण आहे तसे इथे देणार आहोत. अधिक पंधराचा पाढा येतो आपल्याला, पंधरा चौक किती साठ आणि हा शून्य आहे तसा, अधिक हे आठ बरोबर. आता आपण काय करूयात, ह्या सगळ्यांची बेरीज करूयात. ही बेरीज किती मिळते आपल्याला तर एक लाख चाळीस हजार सहाशे आठ इतकी ही बेरीज मिळते. तुम्ही पा-, बाजूला ही अशी बेरीज उभी मांडणी करून करू शकता किंवा अशा आडव्या मांडणीमध्ये सुद्धा तुम्ही मोजू शकता. तर किती मिळालं आपल्याला, उत्तर किती आलं एक लाख चाळीस हजार सहाशे आठ, म्हणजे बावन्नचा घन बरोबर एक लाख चाळीस हजार सहाशे आठ. यानंतर पुढचं उदाहरण आहे एकशे एकचा घन. आता इथे काय होईल, एकशे एक म्हणजेच काय तर शंभर अधिक एक, म्हणून ए बरोबर काय होईल शंभर आणि बी बरोबर काय असेल एक. यानंतर आपण इथे सूत्र लिहिले आहे, आता या सूत्रामध्ये या किमती ठेवूयात आणि सोडवूयात. आता हे किती आपला शंभर आहे, म्हणून इथे काय होईल शंभरचा घन अधिक तीन गुणिले शंभरचा वर्ग गुणिले काय होईल एक अधिक तीन गुणिले शंभर गुणिले बीचा वर्ग म्हणजेच काय एकचा वर्ग अधिक एकचा घन बरोबर. आता काय होईल शंभरचा घन म्हणजे काय होईल एक वर किती शून्य येतील सहा शून्य, इथं दोन आहेत ना, तीन दोन्ही सहा, सहा शून्य येतील, एक दोन तीन चार पाच आणि सहा अधिक तीन गुणिले तीन एक्के तीनच आहे ना, शंभरचा वर्ग काय होईल एक वर किती शून्य येतील चार, या दोन आणि वर्ग केल्यानंतर अजून दोन म्हणजे शंभर गुणिले शंभर काय मिळेल शंभरचा वर्ग दहा हजार अधिक तीन गुणिले शंभर काय होईल तीनशे, एकचा वर्ग पुन्हा एकच येईल अधिक एकचा घन काय मिळेल आपल्याला एक बरोबर काय होईल दहा लाख अधिक आता तीन गुणिले दहा हजार म्हणजे काय होईल तीस हजार अधिक तीनशे अधिक एक बरोबर. आता या सगळ्यांची बेरीज करूयात. ही बेरीज किती मिळेल आपल्याला तर दहा लाख तीस हजार तीनशे एक, म्हणून एकशे एकचा घन काय असेल दहा लाख तीस हजार तीनशे एक असेल. तर पाच उदाहरणे आपण सोडवलेली आहेत.
तर आपल्याला सूत्र, घन, वर्ग हे जर पाठ असेल तर उदाहरण सोडवणं किती सोपं आहे तुमच्या लक्षात आलं असेल आता. यानंतर पुढचं उदाहरण आहे कंसामध्ये एक्स अधिक एक छेद एक्स कंसाचा घातांक तीन. आता ए बरोबर काय आहे एक्स आणि बी बरोबर काय आहे एक छेद एक्स. यानंतर आपण सूत्र लिहिलेलं आहे आपलं एचा घात ए अधिक बी कंसाचा घातांक तीन बरोबर काय आहे एचा घातांक तीन अधिक तीन ए वर्ग बी अधिक तीन ए बी वर्ग अधिक बीचा घातांक तीन. आता या सूत्रामध्ये या किमती ठेवूयात उदाहरणातील आणि सोडूयात. आता ए काय आपला एक्स, म्हणून इथे काय होईल एक्सचा घातांक तीन अधिक तीन गुणिले एक्स वर्ग गुणिले एक छेद एक्स अधिक तीन गुणिले एक्स गुणिले एक छेद एक्सचा वर्ग अधिक एक छेद एक्सचा घन बरोबर काय होईल एक्सचा घातांक तीन आहे तशी येतील अधिक आता काय होईल एक्स एके एक्स आणि ते ह्यातील एक एक्स निघून जाईल आणि फक्त एक एक्स शिल्लक राहील, जिथे आपल्याला काय मिळेल तीन एक्स मिळेल अधिक अधिक काय होईल तीन गुणिले एक्स गुणिले एक छेद एक्स वर्ग अधिक एक छेद एक्स घन आणि एकचा वर्ग घन आपल्याला एकच मिळतो बरोबर काय होईल एक्सचा घातांक तीन अधिक तीन एक्स अधिक आता इथे सुद्धा काय होईल हा एक्स निघून जाईल आणि इथे काय होईल एक्स उरेल म्हणजेच तीन एके तीन आणि छेद हा एक्स आहे तसं राहील अधिक एक छेद एक्सचा घातांक तीन. तर उत्तर काय मिळालेलं आहे आपल्याला एक्सचा घातांक तीन अधिक तीन एक्स अधिक तीन छेद एक्स अधिक एक छेद एक्सचा घातांक तीन ह्या उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. यानंतर पुढील उदाहरण आहे कंसामध्ये दोन यम अधिक एक छेद पाच कंसाचा घातांक तीन. आता ए बरोबर काय आहे दोन यम आणि बी बरोबर काय आहे एक छेद पाच. यानंतर आपण ते सूत्र लिहून घेतलेलं आहे, त्या दिलेल्या सूत्रामध्ये आपण या किमती ठेवूयात. ए बरोबर काय आहे आपला दोन यम, म्हणून काय होईल इथे दोन यमचा घातांक तीन अधिक तीन गुणिले दोन यमचा वर्ग गुणिले एक छेद पाच अधिक काय होईल तीन गुणिले दोन यम गुणिले एक छेद पाचचा वर्ग अधिक एक छेद पाचचा घन बरोबर दोनचा घन काय आहे आठ, आठ यम घन मिळेल अधिक तीन गुणिले आता दोनचा वर्ग काय आहे चार यम वर्ग गुणिले एक छेद पाच अधिक तीन दुनी सहा यम गुणिले एकचा वर्ग एक, पाचचा वर्ग पंचवीस, एकचा घन एक, पाचचा घन एकशे पंचवीस मिळेल.
बरोबर काय होईल? हे आठ यम घन आहे तसे राहतील, अधिक चार त्रिकम काय होईल? बारा यम वर्ग, हा छेद काय होईल? पाच आहे तसा येईल. चार त्रिकम बारा, बारा एके बारा आहे तसं राहतील, हे यम वर्ग आणि छेद पाच आहे तो आपण इथे छेदामध्ये लिहिलेला आहे. अधिक सहा यम गुणिले एक काय होईल? सहा यम आहे तसे येतील. एकने कोणत्याही संख्येला गुणले तर आपल्याला तीच संख्या मिळते, छेद पंचवीस अधिक एक छेद एकशे पंचवीस. म्हणून आपले उत्तर काय असेल? आठ यमचा घातांक तीन अधिक बारा यम वर्ग छेद पाच अधिक सहा यम छेद पंचवीस अधिक एक छेद एकशे पंचवीस हे आपलं उत्तर असेल. यानंतर या सरावसंचमधील आपण शेवटचं उदाहरण पाहणार आहोत. कंसामध्ये पाच एक्स छेद वाय अधिक वाय छेद पाच एक्स कंसाचा घातांक तीन. ए बरोबर काय आहे? पाच एक्स छेद वाय आणि बी बरोबर काय आहे? वाय छेद पाच एक्स. यानंतर आपण ते सूत्र लिहिलेलं आहे आणि या सूत्रामध्ये ह्या किमती उदाहरणातील किमती ठेवून आपण उदाहरण सोडवूया. आता एचा घन म्हणजे काय होईल? पाच एक्स छेद वायचा घातांक तीन अधिक तीन गुणिले काय होईल? पाच एक्स छेद वायचा वर्ग गुणिले वाय छेद पाच एक्स अधिक तीन गुणिले पाच एक्स छेद वाय गुणिले बी काय आहे आपला वाय, म्हणून वाय छेद पाच एक्सचा वर्ग अधिक बीचा घन म्हणजेच काय होईल? वाय छेद पाच एक्स कंसाचा घन बरोबर काय होईल? पाचचा घन किती आहे? एकशे पंचवीस एक्स घन छेद वाय घन अधिक तीन गुणिले पाचचा वर्ग काय? पंचवीस एक्स वर्ग छेद वाय वर्ग गुणिले वाय छेद पाच एक्स अधिक तीन गुणिले पाच एक्स छेद वाय गुणिले वायचा वर्ग छेद पाचचा काय वर्ग आहे? पंचवीस एक्स वर्ग होईल अधिक वायचा काय होईल? वाय घन छेद पाचचा घन काय आहे? एकशे पंचवीस एक्स घन होईल बरोबर काय होईल? हे एकशे पंचवीस एक्स घन छेद वाय घन आहे तसे राहतील अधिक आता इथे काय होईल? वाय एके वाय आणि हा इथे वाय एक शिल्लक राहील. इथे काय होईल? पाच एक्स एके पाच एक्स, इथे काय होईल? पाचा पाचा पंचवीस आणि हा एक्स एक यातील एक एक्स ह्या एक्सला निघून जाईल, त्यामुळे पाच एक्स राहतील. म्हणजेच काय? तीन गुणिले पाच एक्स छेद हा वाय अधिक तीन गुणिले, आता इथे सुद्धा तसंच होईल, हा वाय एके वाय, यातील एक वाय निघून जाईल, एकच वाय शिल्लक राहील. यानंतर पाच एक्स एके पाच एक्स, इथे काय होईल? पाचा पाचा पंचवीस, यातील एका एक्सला हा एक्स निघून जाईल आणि एक एक्स शिल्लक राहील, म्हणून ते सुद्धा काय होईल? वाय छेद पाच एक्स राहतील. अधिक हे वाय घन छेद एकशे पंचवीस एक्स घन बरोबर काय होईल? एकशे पंचवीस एक्स घन छेद वाय घन अधिक, आता हे पाच गुणिले तीन यांचा गुणाकार होईल, काय होईल? पंधरा, पाच त्रिक पंधरा यक्स छेद वाय अधिक तीन गुणिले वाय तीन वाय छेद पाच यक्स अधिक वाय घन छेद एकशे पंचवीस यक्स घन. तर अशा पद्धतीने शेवटचं उदाहरण देखील आपलं सोडवून झालेलं आहे. तर आपला सराव संच पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हो, कमेंटसुद्धा नक्की करा. धन्यवाद.